जर कोणी आपला इन्सल्ट केला किंवा आपल्याला टोचून बोललं तर साहजिकच आपल्याला राग येतो. मग आपण त्या व्यक्तीला काहीतरी बोललो की भांडणं होतात, वाद होतात आणि परिस्थिती आहे त्यापेक्षा खराब होते. मग हा राग मनात राहिल्याने पुढचा बराच काळ आपली चिडचिड होत राहते. काही वेळा आपली लोकांशी पटत नाही. यामध्ये अगदी आपल्या जोडीदारापासून ते कुटुंबातील इतर व्यक्ती, मंडळी, काही मित्रमैत्रिणी, ऑफिसमधील सहकारी अशा अनेकांचा समावेश आहे. लोकांचे वागणे खटकले की आपल्याला त्याचा त्रास होतच राहतो. पण स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपल्या वागण्यात काही छोटे छोटे बदल केल्यास त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. यामुळे न कळत आपली चिडचिड तर कमी होईलच, पण समोरच्या व्यक्तीच्या वागण्याचा, बोलण्याचा आपल्याला त्रास पण होणार नाही. त्यामुळे आपले आयुष्य जास्त आनंदी होईल. नंबर 1, कोणाचा राग आला किंवा चिडचिड झाली तर पेशन्स लूज न करता किंवा स्वतःवरचा कंट्रोल न घालवता शांत राहून सायकॅस्ट्रिकली रिप्लाय देणं केव्हाही चांगलं. त्यामुळं जो व्यक्ती तुमच्याशी चुकीचं वागला आहे त्याला हे कळेल की त्यांनी केलेल्या अपमानाचा तुमच्यावर काहीच फरक पडत नाही आणि उलट त्याला स्वतःचाच इन्सल्ट झाल्यासारखं वाटेल. नंबर 2, स्वतःसाठी नकारात्मक शब्द वापरणे बंद करा. म्हणजे मला तर कॉन्फिडन्सच नाही, मी माझे आयुष्य योग्य पद्धतीने मॅनेज करू शकत नाही किंवा मी माझ्या अभ्यासात चांगला नाही, अशी अनेक वाक्य आपण बोलत असतो. सगळ्यात आधी हे वाक्य बोलणे बंद करा. नंबर 3, मोठा श्वास घ्या आणि स्वतःला आठवण करून द्या की रागवणे किंवा अस्वस्थ होणे हे केवळ परिस्थिती बिघडू शकते. त्यासाठी तुम्ही त्या गोष्टीपासून तात्पुरते दूर जा, त्या गोष्टींचा विचार करणं बंद करा आणि आपल्यात काय पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, काय प्लस पॉईंट आहेत याचा विचार करा. तुमची सेल्फ इम्प्रूव्हमेंट आणि ग्रोथ याचा विचार करा. नंबर 4, कोणत्याही गोष्टींवर प्रमाणापेक्षा जास्त प्रतिक्रिया देणं बंद करा. प्रत्येक वेळी आपण प्रत्येक गोष्टीसाठी लढलंच पाहिजे असं काही नाही. आपल्या आयुष्यात एका दिवसात असंख्य गोष्टी घडत असतात. त्यातील काही गोष्टी आपण गांभीर्याने घ्यायला हव्यात, मात्र काही गोष्टींकडे आवर्जून दुर्लक्ष करायला हवे. त्यामुळे आपलं आयुष्य जास्त आनंदी होईल. नंबर 5, दिवसभरात किमान काही वेळेसाठी रिलॅक्स व्हा, निवांत राहा. आयुष्य हे काही दिवसांनी बनलेलं आहे आणि हे दिवसच चांगले नसतील तर आयुष्य चांगलं नसेल. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी प्रयत्न करत राहा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.